मेवाडचा राजा उदयसिंह, अरे तू पुण्य मार्गाला आहेस काय? नाही जर तुला पुण्य मार्गाने काढून पाप मार्गाला लावला तर नावाचा पाप हे जुनेर नाव सांगणार नाही. अरे हराम करा, माझ्याशी चॅलेंज करतोस काय? अरे उदयसिंह, तुझा कर्तन काळ तुला पुण्य मार्गाने काढून पाप मार्गाने लावा येत आहे. सावधान उदयसिंह, सावधान, येत आहे मी.
महाराजांची लागल्या झोप.
होय,
आपण रात वाटून घेऊया. इथं ड्युटी आहे.
दोघं बी लागा रात्रभर जागलोय, काय कळलं का?
मग काय तर रात वाटून घेऊया.
हा हो, रात वाटून कशी घेणार?
तो आता वाजल्या त्या एक दोन वाजेपर्यंत मी झोपतो.
हा, झोप झोप, झोपतोच का नेसतोच?
हा झोपणं निजणं एकच झाले की आवला ते.
बर बर, काय सांग
पुन्हा दोनला उठलो की जरा चहा वगैरे काहीतरी करून दे.
बर सांगतो.
हा, दोन वाजल्यापासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत मी कलंडतो.
कलंडतो, उठून अजून कलंडतो, खंदून उठल्यावर
हा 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 पुन्हा काहीतरी पुन्हा सहाला उठलो का नाही आंघोळ वगैरे करतो. नाश्त्याला काय करतोस?
नाश्त्याला उपट करतोय उपट,
हा उपट काय म्हणजे दातात अडकून खाऊन मरतो मी. अरे उपीट बोंबल की.
मग त्यालाच म्हणतात रे.
मग सहा मी
झोप झोप, मी असलं काळजी करू नको,
बघा रात्र वैऱ्याच्या जागा राहतो.
पाखरू का फिरू देत नाही.
मग बघ नाही
हा झोप रे तो, मी असलं तो का बी आलाय.
बरं का
एकाला सुद्धा येऊ देत नाही.
जागा राहा.
निजून जागा राहा.
मी आहे जागा, एक झोपवतो एक उघडा ठेवतो.
हा, तुझ्या बायला झोपलो होतो का? एक झोपवतो आणि एक उघडा ठेवतो. आराम खोर कुठला
ए कालवा करू नको गेला उडीच्या.
जायचं नाव लवलीच्या त्याच्या अगोदर मला झोप आली. पण ही अवलाद कवा झोपते कोणाच्या, म्हणून जागत बसलो. आपण बी झोपवा म्हणजे झालं. आपल्याला काय डबल पगार आहे?
दरबार कसा शांत आहे. हे हरामखोर या ठिकाणी झोपी गेलेले आहेत, परंतु आपल्या कार्यामध्ये अडथळा नको.
जायला बायकोला किती वेळा सांगितलं होतं कालवणात खरडा टाकू नको बरोबर, आणि आता नेमकाच खरडा त्या जागेवर अडकला आहे. बघ बघ झालं कुठं तर जावं असं संडास करावं म्हणजे झालं, पण आता कुठं जाणार कुठं जाणार दगड करा. आईला संडास केलं पण पाणी कुठं आहे? बगैर पाण्याचा संडास केला, आता पाणी नाही, त्यालाच गांड बसवलं का? आणि गालावरची कळ तुझ्या लाभी येईल मला, आणि गालावरची कळ तुझ्या लाभी येईल मला, काय सांगू तुला एक झोका दे झोका दे झोका दे झोका दे झोका दे झोका. पण जवळ तू माझ्या येऊ नको कस कस होते मला, पण जवळ तू माझ्या येऊ नको कस कस होते मला, काय सांगू तुला एक झोका दे झोका दे झोका दे एक झोका दे झोका दे झोका दे झोका.
हरामखोर हुशार आहे. प्रथम याचाच काटा काढतो.
अरे धुई का
थांबा मूल पाचतीया, थांबा मूल पाचतीया.
आईला सपान काय घाण पडले ज्या आईला मुतान पाठ फुगल्यावर असं होते काय. कोण आलाय रे? मी पाहिलाय रे, अरे का लपतू रे, दिसला ग बाई दिसला, दिसला ग बाई दिसला, मला बघून नाही बसला ग बाई बसला. झोप.
हे हरामखोर झोपेत बडबड करतात, चावळत आहे. प्रथम यांचाच काटा काढतो, नंतर आपला मार्ग मोकळा करतो म्हणजे झाला. गेला गेला म्हणून तो वाचला, पण हा हा तर फार हुशार आहे. याला यम सदनाला पाठवतो म्हणजे झालं. दोन्हीही वाचले. ठीक आहे. मेवाडच्या राजा उदयसिंहा, तुला पुण्य मार्गाला काढून पाप मार्गाला लावण्यासाठी आलो होतो. नाही, या ठिकाणी तुझं एक घाव आणि दोन तुकडे करतो, म्हणजे या पापाचा मार्ग मोकळा करतो. मग पाहतो पुढं काय करायचं ते. कोणी नाही, आपण एक दोन तीन म्हणावा आणि राजावरती वार करून एक घाव आणि दोन तुकडे करावेत म्हणजे झाला. एक दोन, अरे माझी समशेर का चालत नाही? अजून एक वेळ प्रयत्न करून पाहावं म्हणजे झालं. काहीतरी चूक झाली असेल माझी. एक दोन, नाही, याच्यावरती वार होऊ शकत नाही. म्हणजे हा खरोखर पुण्यवान आहे. आपण इथून ताबडतोब निघून गेलं पाहिजे आणि दुसरा डाव खेळला पाहिजे म्हणजे झालं. ताबडतोब निघून जावं म्हणजे झालं.
आमका मी पहिलाच गेलो, त्यात मला अजून भ्या लावायला आलाय.
काय लगा ते दात, काय ते अकराळ विक्राळ चेहरा, काय ती ओरडते, ती मुतानं पोट फुगल्यावरच मला बी सपाट पडले.
हो, अरे सपान पडलं मला. अरे लय
होय, तुम्हाला काय तसं वाटतंय का? लघवी आल्यावर वाटतंय का?
कुठल्या मुतारी कुठल्या मुतारी
कुठं करताय?
सेवक,
हा?
झोपेत असताना एक अकराळ विक्राळ आकृती माझ्या डोळ्यासमोर आली.
स्वप्नात
हा,
काय पडलं म्हणताय?
अकरा व्यक्ती स्वप्नात आली.
डोळे मोठे,
हा,
माणूसच परंतु माणसासारखा त्यांचा वेश नसावा. असं माझ्या स्वप्नात काय यावं, कशासाठी यावं?
अहो
तुम्हाला तसं दिसलंय काय?
हा
अहो स्वप्नातलं खोटं असतंय, स्वप्नातलं काय खरं असतंय.
हा
आता मला सपान पडलं, मी गोरख्या रात्री एका स्टेजवर झोपलो होतो आणि स्वप्नात हो, आणि झोपत न उठून आमच्या शेतात बांध खांदा गेलो.
हा
बांध खांता खांता सोन्याचा हांडा लागला स्वप्नात हो, बांध खांता खांता मला सोन्याचा हांडा लागला.
झोपत. हा बर,
आता हांडा मी आपल्या खांद्यावर घेऊन आता ह्याला मी वाटणी जावं लागणार म्हणून मी घरात दिशेने पळायला लागलो. आता त्या बांध खांता त्या कुदळीचा शेंडा त्या हांड्याला खाली बोरात लागलेला, त्याच्या पडलं त्याला भोक आणि ते एक एक सोनं गळायला लागलं.
अरे ते ते लागून
आईला म्हणलं देवानं दिलं कर्मानं नेलं. ज्या भोकातनं सोनं गळत होतं नाही त्या भोकात असं मधलं बोट लावलं, सोनं गळायचं थांबवलं.
थांबवले.
सोनं पडू नये.
हा, आणि जागावरून बघतोय तर गोरखेच्या ढोंगणातच बोट आहे.
आईला तरी म्हणलं मला सकाळच्या ना असं भोगवलं का नाही व्हायला लागले.
तू बी तसलाच आहेस का?
अहो मग आता ते ते ना स्वप्न. अहो मला रात्री असंच झालंय, रात ते माणूस प्रत्यक्षात मी बघितलाय. आता असं कर, काय झालं? ते शिका पण येते बरं का, तसं व्हायला लागले. अरे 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 अरे,
स्वप्नात असं होतंय.
भयंकर स्वप्न पडलं.
हा होय होय, तुम्ही काळजी करू नका.
पहारा ठेवा, मी थोडी विश्रांती घेतो.
आम्ही होय रे बाबा, काय रे ते जर प्रत्यक्षात आपल्याला ते माणूस गाठ पडला तर मरेलच आपण.
मला वा ते कसं आहे स्वप्न प्रत्यक्षात अवघड गोष्ट आहे गाड्या.
काय ते ते अकरा विकरा ओरडणं. हा लय बेकार काम आहे. आता एक रात्री तर फिरायचं नाही गड्या.
मला काय रात्री हा लगाडा मी स्वप्नात भिजू लगा जवळजवळ दोन किलो हागलो.
मग या ना चल पुढे बघते जायला डोक्याला ताप.
मग त्या गावाला मी बेलू किती ना अजून डबल मला भ्या घालते.